काजी उलगले की काय, थोडेफार दिसतात. हां चालला, एक्सपोर्ट होतो, एक्सपोर्ट. हां ओके, हां ते बघूया नंतर.
ते ते काय माहिती आहे तुला? ते काय?
तुम्हाला काजीचा सध्याचा भाव सांगतो.
हा नाही नाही, त्याचा शब्द काय?
आणि इकडे बांदोशीची कटिंग चालली आहे. काटे काढले ना, ते महत्त्वाचे असतात. मुखावळा डिझाईन गेली त्याची पुढे. एकदम ताजे ताजे.
हा, हे बघा. हा, ताजे ताजे ताजे.
कसा आहे तो?
अं, दहा रुपये आहेत.
दहा रुपये.
हा, ह्याच्या लय मेहनत लागतं हो, पण ते आपले दहा रुपये सोक असतात, आम्ही
ओके, मेहनत मेहनत.
त्याची किंमत मुंबईला तीस रुपये आहे.
घेणार.
तीस रुपये.
हा.
म्हणून सांगतो गावात बार्गेनिंग करू नका. रामकृष्णाने कॅमेरा पकडलाय, पण त्या कॅमेऱ्याचं काय झालंय बघा. आता मी रेकॉर्ड ऑन करतो. हे बघा, रेकॉर्डिंग ऑन झाली आहे. नमस्कार, मी Tambaldeg चा mahesh तुमचे स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आहे चैत्र महिन्याचा स्पेशल बाजार, पहिला बाजार आहे. बाजारात जायचं आहे. सोबत रामकृष्ण, कालचा स्टार, <laughs> कालचा हिडन बीच, हिडन बीचसाठी तो उत्सुक होता. तसाच आठवडा बाजार म्हणजे त्याला ॲक्च्युली गावचं जे वातावरण आहे ना, गावचं लाईफ त्यावेळेला म्हणजे शाळा कॉलेजमध्ये आपण जे जगलेलं आहे ना, त्याचा आनंद घ्यायचा आहे. आणि बरीचशी व्ह्युअर मंडळी पण अशीच आहे, त्यांनी पण आत्ता सांगितलं, बरीचशी व्ह्युअर मंडळी आहेत ना तुझे व्हिडिओ बघणारे, ते लहानपणी ते जगलेले आहेत त्यांचं आयुष्य, आणि त्याची पुनरावृत्ती म्हणजे ती व्हिडिओमध्येच होते. पुनरावृत्ती करू शकत नाही कारण कामाधंद्यानिमित्त अडकलेले असतात. तर चला, असेच आता मुंबईचे लोक पण आलेले असणार, बरेच असतात ना आता चैत्रापासून सुरुवातच होते.
सध्या पालखी महोत्सव चालू आहे, रामनवमी.
हां, महोत्सव चालू आहेत आणि रामनवमी, त्याच्यामुळे आता बरेचसे लोक रामनवमीच्या निमित्ताने गावी येतात. गुढीपाडव्यापासून सुरुवात होते जवळपास ते रामनवमीपर्यंत. ओके, तर आता बरेचसे लोक असणार. आधी कसं टिपिकली मुंबईचे लोक आहेत ना, ते मे महिन्याची सुट्टी एन्जॉय करायलाच यायचे, पण आत्ता सणासुदीनिमित्त उपस्थिती गावात दाखवत आहेत. ठीक आहे, चला आता.
आमचा कोकणी कोकणी मोमोचा तो पण आस्वाद घेतो आम्ही.
हां ओके,
कोकणी मोमो जाम.
जाम जाम. आणि अशी बरेचशी फळं आपल्याला बाजारात बघायला मिळतातच म्हणा. आणि ती शक्यतो मुंबईत मिळतं काय जाम वगैरे?
भेटतो भेटतो.
हां, पण
कलर लाल आणि पिंक कलरमध्ये असतो.
हां पिंक कलर. चला, गावची फळं, गावच्या भाज्या ह्या तुम्हाला बाजारात दाखवतो आता. एस टीची वेळ झाली, तिकडे आम्ही थांबलो आहे ते भाबल स्टॉपवर. चला, हात दाखवा आणि एस टीला थांबवा. चला, फायनली बाजारात आलो आहे. आणि इकडे दोन एस टी, अरुंद रस्ता, लवकरच होत आहे म्हणा रस्ता. आणि इकडे समोरासमोर दोन युट्यूबर, दोन्ही शाळेत जात आहेत, एक कॉलेजला आणि एक शाळेमध्ये. चला, पहिल्यांदा ना एक असाच फेरफटका मारूया, जनरल काय दिसतंय का बघूया.
पण हे शेडबीट बांधाय काय इथे तशी आवश्यकता आहे का?
सेट म्हणजे पावसाळी खूप गरज आहे त्याची.
इथे असतात पावसाळ्यात लोक.
पावसाळी, हां, पावसाळ्यात भरपूर लोकांचे हाल होतात इथे. इकडे कांदा, टोमॅटो रेग्युलर आयटम. इकडे पण टोमॅटो वीस रुपये, वीस रुपये किलो. कधी कधी वीस आणि एकशे ऐंशी असताना आवाज येतो का असा?
हा सगळ्यात फेवरेट आहे उकडा तांदूळ,
हां हां, उकडे तांदूळ.
गावठी पण याचं विदाऊट नाही.
हां, उकडे तांदूळ, लाल पोळी.
तेच लाल पोळी अतिशय महाग आणि हेल्दी पण आहे, चवीला पण पोळी.
हां, ओके. ते वीस रुपये किलो सांगतात ना, ते एकशे ऐंशी रुपये किलो झालं असे सांगतात का? <laughs> महाग झालं सगळे गप्पा असतात, लोक पण गपचूप खरेदी करतात. या मच्छी बाजार बघूया. श्री बाजार, सुके मासे,
हो ताप काय
कडीतले मासे, कडीतले मासे,
चार हजाराची डाळी चार.
प्रॉन साईज बघा.
चांगलाय काय साडेतीनशे बघा, सुरमई बघा.
आणि इकडे बांदोशीची कटिंग चालली आहे. काटे काढले ना, ते महत्वाचे असतात. खवळा डिझाईन गेली त्याची पुढे. बांदोशी खातो का तू?
नाही काय मग
खाल्ला का कधी? त्याची ना कडक फ्राय करायची मस्त, पावसात भरपूर मिळतात.
पावसाळ्यातला फेमस.
हे गुंजले काय वयाचा हा वया वयाचा काय मनात वाटत तर घ्यायचं.
हे दोन पाच सौ कुछ कुछ कम बेस होएगा.
ते रुंद असल्यामुळे करतात का असे गोल पीस नाही करत?
नाही.
हां,
पाच सौ रुपये, पाच सौ.
असे त्याची कट काढायचे.
काय एकात्मिक विकास मंडळ.
बांदोशी. हां, मोरी आहे, मोरी.
हो
वहिनीकडे मोरी आणि बळे.
जरा पैसे जरा
बळे आहेत, बळे. इकडे काय टाकी दिली?
दोनशे दोनशे.
मोठे मासे.
जोडी कापूस अशा.
बांगड्या शंभरचे पाच सहा करून दिले.
बांगडे आहेत आणि सुरमई आणि इथे
शंभरचे द्या मला.
सुरमई सुरमई मुशी ही शंकटी आहे, हलवा आहे.
मोरी आहे. सुरमई कशी आहे? सुरमई कशी आहे?
सुरमई ही हजार रुपये आहे.
एक हजार रुपये फक्त.
एक हजार रुपये एक. ते
ताजी फडफडी.
ताजी
हजाराचे दोन आहे, ते सहाशेची जोडी आहे.
सहाशे जोडी, एक हजाराची जोडी.
बांगडे जरा घेतो भाजायला.
चार
अरे एवढे नको.
नमस्कार काका.
नमस्कार.
हा नमस्कार.
Beach resort.
हो कशी मुळे कालचा उकाडा आहे ना, काल पाऊस पडला रात्री.
होय
प्रशांत या इकडे रानमेवा बघूया. ही बघ तारा बरोबर इकडे पण आहेत.
काय घेऊ? घेते घेते जरा बरं वाटतं मग.
हां देसी भाजी, गावठी भाजी. ए ती बघ, ती बघ तारा बरोबर आत्ताच काढली बघ, ती बघ समोर बघ.
ती नाही, ती नाही, ही बघ, तिकडे आजीकडे आहेत बघ, आजीकडे.
आजीकडे आहेत स्पेशल आजीकडची तारा बोरं.
आजी
या इकडे चारा चारा बोरा.
आजीकडची चारा बोरा बघूया मस्त पैकी.
हे हे बघ याची.
चारोळ्या चारोळ्या हे चारोळ्या ते नको, घर नको आमका, हे देवा.
हां घर म्हणजे तीन पार्टमध्ये आहेत. हे फळ, त्याच्यानंतर ही बी आणि त्यातला आतला गर.
पन्नास रुपयाचे नको देव. आ, दे बरं पन्नास रुपयाचे.
पन्नास रुपयाची घेतले.
इथे बार्गेनिंग करायची नसते,
हां गावाच्या ठिकाणी बार्गेनिंग करू नका.
बार्गेनिंग खार्गेनिंग करायची नाही.
हां ती पण फोडायची मजा वेगळी येते ना, दातानेच फोडायचा, गर खायचा.
दाता नाही फोडता नाही तर हातोडीने <laughs> कोयत्याने फोडायचे मग.
हां आम्ही झटपट खाल्ल्या खाल्ल्या लगेच फोडून खायचा गर.
हा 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 धर की औषध ठेवून दी परत.
चला बाजारात आलो आणि बऱ्याच दिवसांनी काकीला बघितलं. नमस्कार.
हा.
काय स्पेशल काय?
नमस्कार. हा भाजी आहे.
भाजी.
हा पंधरा पंधरा रुपये जुडी आहे.
हां पंधरा रुपये जोडी.
हा आणि हा फणस आहे.
फणस आहे. कापा बर का, बर का.
हा बर काय ही तिरपळा आहे, ती शेंगा आहेत.
तिरपळ आहेत, शेंग आहेत, सगळं काही.
हा
आंबे सांग कसे आहेत ते?
आंबे
दोनशे रुपये.
दोनशे. हा
ओके दोनशे रुपये. वाटा लावला ना तो?
हा वाटा लावला.
हां आबोलीचे गजरे.
गजरे आहेत, वांगी आहेत. हा
आबोलीचे गजरे असे दाखवायचे.
थांबा. हा जरा.
हां हे बघा आता असे बघा एकदम ताजे ताजे.
हा हे बघा. हा हे बघा. हा ताजे ताजे ताजे.
कसा आहे तो?
अं, दहा रुपये आहेत.
दहा रुपये.
हा ह्याच्या लय मेहनत लागतं हो, पण ते आपले दहा रुपये सोक असतात, आपण
ओके. मेहनत मेहनत.
त्याची किंमत मुंबईला तीस रुपये आहे.
घेणार.
तीस रुपये.
हा
म्हणून सांगतो गावात बार्गेनिंग करू नका. रामकृष्ण नेहमीच सांगतो, बरोबर ना?
हा द्या.
हे नॅचरल आहे.
हां जरा बरं. आंबे, केळी आहेत.
हे मोमोज आपले कोकणातले मोमोज.
हां हां मगाशी दाखवलं ते मोमोज.
नाही राख्याची.
नारळ, शेंगा, शेवग्याच्या शेंगा म्हणून बोललो. आणि इकडे
वाढवण काय करतो? चाळीस रुपये शेर.
ह्या शेंगा कशा?
वाढवण ऐकता काय?
एक माप आहे ना, चाळीस रुपये आहे.
वाढवणी
नारळ आहे, शेंगा आहेत, सुपारी आहे.
आता शनिवारी बघूया. माझा का गो नारळ बिरळ.
आणि आपली परंपरा, बाजारात आलो म्हटलं तर आपले मानेसाहेबांना भेटायचंच आहे. मानेसाहेब, काजी उलगले की काय? थोडेफार दिसतात.
हो, खराब आहे का? आहेत, ताजे आहेत.
हां, चालला एक्सपोर्ट होतो, एक्सपोर्ट.
गोड होतं.
हां, ओके, हां ते बघूया नंतर.
ते ते काय माहिती आहे तुला? ते काय?
तुम्हाला काजीचा सध्याचा भाव सांगतो.
हा नाही नाही, त्याचा शब्द काय? रिटा रिटा रिटा, इंग्लिश शब्द रिटा.
रिटा, हां,
इंग्लिश रिटा, रिंगी म्हणतात.
आपण रिंगी म्हणतो, आयुर्वेद नाही, केसासाठी खूप.
आयुर्वेदिक रिंगे. हां, हे केसांसाठी वगैरे वापरतात ना. हां, केस काळे, हां, सोनं धुवायला रिटा.
सोनं धुवायसाठी.
आणि आत्ता सगळ्यांची उत्सुकता.
काजीचा भाव एकशे पन्नास आहे.
हां, एकशे पन्नास स्थिर राहिला आहे.
स्थिर राहिलाय.
ओके, अर्थव्यवस्था बदलली पण स्थिर राहिला. बजेटमध्ये नोंद होती का तशी?
होय होय.
ओके, मग ह्या वर्षीच्या संकल्पात नोंद होती तशी, स्थिर ठेवायची. बाकी काय म्हणता माने?
बाकी काय चाललंय? बँका पैसे देत नाहीत.
बँका पैसे देत नाही आहेत. मार्च एंडिंग होती. सरसकट क्वालिटी आहे. ही साईज बघा काय ते, मोठी साईज आहे. आणि जवळपास शेडचं काम होतं आहे, पत्रे नाही पडलेत पण स्ट्रक्चर रेडी आहे जवळपास. आणि गावी आलो ना, गावी आलात की तुमच्या हातात हे असणारच <laughs> लहानपणीची आठवण.
पेप्सी कोला,
आणि याचा स्पेशालिटी काय आहे?
चिकू, चिकूचा ज्यूस आहे
चिकू. <laughs> आणि रामकृष्णाने कॅमेरा पकडलाय, पण त्या कॅमेऱ्याचं काय झालंय बघा. आता मी रेकॉर्ड ऑन करतो. हे बघा, रेकॉर्डिंग ऑन झाली आहे पण कॅमेऱ्याचा डिस्प्ले लागत नाहीये.
तो बघा.
रामकृष्णा, काल काय झालं जरा सांग तुझ्या भाषेत.
तो आपला नॅचरल वाटप शूट करताना पडला कॅमेरा.
हा, आणि
आपण टोकदार याच्या दगड खडकावर स्वा.
स्वाहा डिस्प्ले केला.